श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. बघा, गुरुवारी दत्त जयंती येणे हा अनन्यसाधारण शुभ, पुण्य आणि फलदायी असा योग मानला गेलेला आहे. अवघ्या काही दिवसांनी मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. अनेकांचे बघा मार्गशीर्ष महिना महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. विशेष म्हणजे यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंती गुरुवारी आली आहे. गुरुवार हा दिवस दत्तगुरू आणि दत्त अवतारांचे पूजन, नामस्मरण, उपासना यासाठी समर्पित मानला जातो. त्यामुळे गुरुवारी दत्त जयंती येणे हा योग अनन्यसाधारण आणि अतिशय शुभ आणि फलदायी मानला गेला आहे. बघा, मार्गशीर्ष पौर्णिमेला मार्गशीर्ष नक्षत्र असताना प्रदोषकाळी दत्तगुरूंचा जन्म झाला होता. म्हणून सर्व प्रमुख दत्त क्षेत्री तसेच येथे दत्त मंदिर असतात, तिथे या दिवशी प्रदोषकाळी दत्त जन्म सोहळा केला जातो. या निमित्ताने अनेक कुटुंबामध्ये कुळाचार म्हणून मार्गशीर्ष शुक्ल अष्टमीपासून दत्त नवरात्र पाळले जाते. तसेच दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण सामूहिक रीतीने अथवा घरोघरी व्यक्तिगत पातळीवर केले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी जन्मसोहळ्याच्या वेळी सायंकाळी दत्तजन्माचे कीर्तनही होते. दक्षिणेत तसेच आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू दत्त जयंती साजरी केली जाते. यंदा गुरुवारी चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती आहे. तर आता योगसाधनेत दत्तात्रेयांना गुरु मानले गेलेले आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. अत्री अनुसया हा दाम्पत्यांचा पुत्र मानला गेलेल्या दत्तात्रेयांचा जन्म ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश एकत्रित होऊन झाल्याची कथा आपण पाहिली आहे. तर बघा, या तिघांचा अंश म्हणून दत्तात्रेयांची त्रिमुखी आणि सहा हातांची सगुण मूर्ती सर्वसामान्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते. तसेच तुकोबांनीही तीन शिरे, सहा हात अशाच दत्त स्वरूपांचे नमन केले आहे, हे आपण सर्वजणच जाणतो. मात्र मुळात पुरातन एकमुखी आणि द्विभुज अथवा चतुर्भुज अशा दत्तांचे वर्णन आढळते. विशेष म्हणजे दत्त उपासनेत ध्यानासाठी त्रिमुखी दत्तात्रेयाची सगुण रूप आणि पूजाविधीसाठी पादुकांना महत्त्व दिले गेले आहे. नरसोबाची वाडी, औदुंबर, गाणगापूर या सर्व प्रसिद्ध दत्त ठिकाणी अशा पादुकांची स्थापना केली आहे.
तसेच बघा, दत्तात्रेयांना गुरु मानले गेले. सर्वांचे गुरु म्हणून मान्यता पावलेल्या दत्तात्रेयांनी स्वतः चोवीस गुरु केले. दत्तात्रेयांसारखा विशाल असा दृष्टिकोन ठेवला तर आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होण्यास मदत होईल असं बघा म्हटलं जातं. आता गुरुचरित्राचे वाचन आणि पारायण दत्त जयंतीच्या वेळेस केले जाते किंवा त्या सप्ताहात केले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी विशेष गुरुचरित्राचे वाचन पारायण अनेक दत्त भक्त मंडळी करतात. ज्यांना काही कारणाने ते शक्य नसेल त्यांनी निदान दत्तात्रेयांचा नामजप आपल्याला जमेल तेवढा वेळा, आपल्याकडून शक्य होईल तेवढा करावा. तसेच गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत, मंदिरात जावे, य त्यानंतर मंदिरामध्ये यथाशक्ती दान करावं. जे भुकेलेले आहेत त्यांना काहीतरी खायला द्या, फळं द्या. तसेच आजूबाजूच्या मंडळींना प्रसाद म्हणून साखर, फुटाणे, बताशे तर तुम्ही देऊ शकता. तसेच बघा, या दत्त जयंतीच्या या सप्ताहामध्ये, या काळामध्ये आपल्या घरामध्ये दत्त अवतारांचे जी काही आपण मग गाणी ऐकतो, मंत्र ऐकतो ते अवश्य ऐकावे. तसेच बघा, पूर्वापार म्हणजे खूप असे श्रद्धेने आपण दत्तांची भक्ती करतो. त्याचबरोबर आपण दर गुरुवारी औदुंबराला म्हणजेच उंबराच्या झाडाला पाणी घालतो. तर हे तुम्ही वर्षभर करा, फक्त दत्त जयंतीच्या काळातच करू नका. तुम्ही जर दर गुरुवारी हे केलं तर त्याचे पुण्यफल प्राप्त नक्कीच होणार आहे. त्यानंतर बघा, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत आहे. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण जे आहे ते दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही त्याचं पा पारायण केलं पाहिजे. ते केलं नसेल तर तुमच्या गुरुजनांचे पहिले अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचे जे चरित्रामृत आहे त्याचं पठण करा किंवा त्याचं पारायण करा. दत्तात्रेयांचे अवतार मानले गेलेले श्री स्वामी समर्थ महाराज आपले अनेक भक्तांचे आपले आवडते, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं नेहमी आपल्याला साथ घालणारे जे आपले स्वामी चरि स स्वामी समर्थ महाराज आहेत त्यांचे स्वामी चरित्र सारामृत, गुरुलीलामृत यांचे वाचन पारायण करावे. तसेच श्री गजानन महाराज यांचे देखील आपल्याला जे ग्रंथ आहेत ते आपण पठण करू शकतो. तसेच शंकर महाराज, साईबाबा यांचे गट जे ग्रंथांचे पारायण वगैरे आहे त्याचं देखील आपण नामस्मरण पठण करू शकतो. जर दत्तगुरूंची एक माळ जप नामस्मरण आपण केलं तर त्याचे देखील आपल्याला अगदी हजार पटीने फळ हे मिळतं. हे दत्त जयंतीचे औचित्य साधून आपल्याला होईल एवढी जी दत्तसेवा आहे, स्वामी सेवा आहे, श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा आहे ती आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढी आपल्याला करायची आहे.
तर बघा, आपण नेहमी ऐकलेलं आहे किंवा वाचलेलं आहे की जेव्हा देवता रागवतात तेव्हा आपल्याला आपले गुरु तारतात, पण गुरु रागवले तर आपल्याला तारणारं असं कोणी नसतं. त्यामुळे आपले हे जे गुरु आहेत आणि गुरूंचे सगळ्यात महागुरू म्हणून मानले गेलेले आपले दत्तगुरू, त्यांचे जर आपण स्मरण नामस्मरण केले तर त्याचे आपल्याला पुण्यफल हे हजार पटीने प्राप्त होणार आहे. बघा, आपण कोणतीही सेवा केली तरी ती वाया जात नाही, तिचे पुण्यफल आपल्याला प्राप्त होते. मग तुम्ही दत्तगुरूंची सेवा करा, श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा करा, स्वामी समर्थांची सेवा करा, शंकर महाराजांची सेवा करा. सगळे हे जे आहेत ते अवतार आपल्या दत्तगुरूंचेच आहेत. त्यामुळे या दत्त जयंतीचे औचित्य साधून आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तसेच बघा, आता उद्यापासून पारायणाला दत्तगुरूंच्या सुरुवात होणार आहे. कोणी एकवीस पारायण करतं, कोणी अकरा पारायण करतं. ज्यांना स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करायचे आहेत त्यांनी देखील उद्यापासून पारायणाला सुरुवात करू शकता. याचा व्हिडिओ देखील मी अगोदरच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. बघा, तर मग ही जी माहिती मी तुम्हाला सांगितली ती कशी आहे, जर ती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. दत्तगुरु महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.